एक तरुण कार्यकर्ता इतका दीर्घ प्रवास करून आपल्या पक्षाच्या विश्वासाच्या जोरावरती आता भारतीय जनता पक्षाचा कार्याध्यक्ष झाला आहे. तुम्ही आता महाराष्ट्राचे संघटनात्मक नेते झालेला आहात सगळ्यात मोठ्या पक्षाचे. त्यामुळे निश्चित हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल की तुमचं महाराष्ट्रासाठीचं विजन काय?
देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रात पुन्हा आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा एक नंबर व्हावा यासाठी देवेंद्रजी जे प्रयत्न करतायत त्यामध्ये आमचा भारतीय जनता पार्टी म्हणून रोल काय असला पाहिजे, तर सरकार आणि संघटना हे हातात हात घालून एकत्रपणे चालणं हे फार गरजेचं आहे. सरकारच्या असणाऱ्या प्रत्येक विषय पॉझिटिव्हली जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम एक माध्यम म्हणून संघटनेने करणं हा सर्वात मोठा रोल हा आमचा असला पाहिजे. आणि जनतेमधील असणाऱ्या ज्या समस्या आहेत, सामान्य लोकांचे असणाऱ्या ज्या अडचणी ज्या आहेत त्या सरकारपर्यंत, सरकारचे असणारे प्रमुख म्हणून देवेंद्रजींपर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टी एकत्रपणे यांची सांगड घालण्याचं काम हे येणाऱ्या काळात केलं तर मला असं वाटतं की जो महायुतीला जे स्पष्ट बहुमत या 14 कोटी जनतेने दिलं आहे ते खऱ्या अर्थाने सार्थक होईल.